की माझी राजकीय जी भूमिका आहे ही पुणेकरांची भूमिका आहे. मी शिंदे साहेबांशी बी बोललो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या पाठीशी, खरं बोलतो म्हणून माझ्या पाठीशी ते कायम उभे राहिलेले, ज्या मी पक्षात प्रवेश केला तेव्हापासून. पण त्यांनी हे सांगितलं की आपल्या मित्र पक्षावर तू काय बोलायचं नाही, पण जर पुण्यामध्ये गुन्हेगारी होत असेल, पुण्यामध्ये काही बिल्डर लॉबी ज्या पद्धतीने आज कामकाज करते आणि या बिल्डर लॉबीच्या आजूबाजूला जे जे राजकारणी लोक आहेत आणि ज्यांचा त्यांच्या त्या पदाचा पॉवर वापरून ज्या ज्या लोकांवर अन्याय करतात त्याच्याविरुद्ध बोलायला त्यांनी मला कधी अडवलं नाही. पण मला हे सांगायचं की त्याच्यामध्ये आमचे उदय सामंत असतील, सगळेच, त्यांचं एकच, त्यांनी कायम माझ्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं, तुमच्यामध्ये बोलले. पण मी कधी कुठल्या विरोधी पक्षाच्या विरोधात बोलत नाही, मी प्रवृत्तीच्या विरोधात बोलतो आणि ही प्रवृत्ती पुण्यामध्ये प्रचंड फोफवली, सर्वसामान्यांना जगू शकत नाही. आज पुणे शहराची व्याप्ती बघितली तर विश्रांतवाडीपासून तर खाली मग कात्रज असेल, इकडं बावधन असेल, इकडं विश्रांतवाडी असेल, या सगळ्या प्रकार जिथं नजर टाकल तिथं कोणतरी पुढारी आहे, कोणतरी मंत्री आहे, कोणतरी वरनं आलाय आणि पुणे शहरा लॉबीला, पुणे शहरातल्या लोकांना ह्या सगळ्या बिल्डर लॉबीनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वेढा घातलाय त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही, भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अमित शहा असतील आणि तुमचे आपले देशाचे पंतप्रधान असतील, यांना मी पत्रसुद्धा लिहिलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. जी जी लोकांमध्ये जी विकृती आता पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने गोरगरिबांना, संस्थेला, छोटे छोटे समाज आहेत त्यांना त्रास देण्याची जी प्रवृत्ती वाढली, याच्यावर तुम्ही चौकशी करा आणि ह्याच्यामध्ये बडेकर आणि गोखले या बिल्डरचं ऑडिट करून ज्याचे पैसे कुठनं आलेत त्याचा पूर्णपणे एखाद्या संस्थेमार्फत चौकशी करून यांच्यावर कारवाई करावी.